तर यामधील पहिला असा प्रश्न आहे, हुकुमशाही व्यक्तिमत्व असणारे पालक डॅश संप्रेषणाचा वापर करतात. तर याचं उत्तर आहे एकमार्गी. हुकुमशाही व्यक्तिमत्व असणारे पालक एकमार्गी संप्रेषणाचा वापर करतात. पुढचा प्रश्न, मानवाने अर्थ दिलेले संप्रेषणातील संकेत म्हणजे डॅश होय. मानवाने अर्थ दिलेले संप्रेषणातील संकेत म्हणजे काय? तर प्रतीक होय. पुढचा प्रश्न, समुपदेशन म्हणजे काय? तर याचं उत्तर आहे विद्यार्थ्यांच्या व्यक्तिगत समस्या समजावून घेऊन त्यांना तज्ज्ञांमार्फत मार्गदर्शन करणे म्हणजे समुपदेशन होय. पुढचा प्रश्न, व्यक्तिमत्वाला मानसिक यंत्रणेची संघटना व्यक्तिमत्वाला मानसिक यंत्रणेची संघटना असे कोणी म्हटले आहे? तर याचं उत्तर आहे जी डब्ल्यू ऑलपोर्ट यांनी. व्यक्तिमत्वाला मानसिक यंत्रणेची संघटना जी डब्ल्यू ऑलपोर्ट यांनी म्हटले आहे. पुढचा प्रश्न, मनाचा अभ्यास करणारे शास्त्र ते मानसशास्त्र. मनाचा अभ्यास करणारे शास्त्र ते मानसशास्त्र अशी व्याख्या कोणी केली? तर याचं उत्तर आहे मॅकडुगल यांनी. मनाचा अभ्यास करणारे शास्त्र ते मानसशास्त्र अशी व्याख्या मॅकडुगल यांनी केली. पुढचा प्रश्न, अध्यापन हे कला तसेच शास्त्रही आहे. अध्यापन हे कला तसेच शास्त्र आहे हे विधान चूक की बरोबर ते सांगा. तर हे विधान बरोबर आहे. अध्यापन हे कला तसेच शास्त्र आहे. पुढचा प्रश्न, व्याख्यान पद्धती ही डॅश केंद्रित आहे. व्याख्यान पद्धती ही डॅश केंद्रित आहे. तर याचं उत्तर आहे व्याख्यान पद्धती ही शिक्षक केंद्रित आहे. पुढचा प्रश्न, स्वयं अध्ययनांतर्गत एकाग्रतेने वाचन करणे आणि त्यानंतर महत्त्वाच्या बाबी आत्मसात करणे या टप्प्यास डॅश करणे असे म्हणतात. स्वयं अध्ययनांतर्गत एकाग्रतेने वाचन करणे आणि त्यानंतर महत्त्वाच्या बाबी आत्मसात करणे या टप्प्यास स्मरण करणे असे म्हणतात. पुढचा प्रश्न, प्रभावी अध्यापनात डॅशचा वापर आवश्यक आहे. तर याचं उत्तर आहे प्रभावी अध्यापनात दृक श्राव्य साधनांचा वापर आवश्यक आहे. पुढचा प्रश्न, प्रेरणा म्हणजे काय? प्रेरणा. तर याचं उत्तर आहे व्यक्तीमधील असा घटक की जो व्यक्तीला कार्य करण्यास प्रवृत्त करतो. प्रेरणा म्हणजे काय? तर व्यक्तीमधील असा घटक की जो व्यक्तीला कार्य करण्यास प्रवृत्त करतो म्हणजेच प्रेरणा होय. पुढचा प्रश्न, पुढे करावयाच्या कामासंबंधी आधी ठरवलेली क्रिया म्हणजे नियोजन होय अशी व्याख्या डॅश यांनी केली. पुढे करायच्या कामासंबंधी आधी ठरवलेली क्रिया म्हणजे नियोजन. तर अशी व्याख्या कोणी केली होती? थिओ हॅमन यांनी. थिओ हॅमन. पुढचा प्रश्न, ज्यामुळे व्यक्तीचे वर्तन प्रवर्तित होते त्याला डॅश असे म्हणतात.
तर याचं उत्तर आहे ज्यामुळे व्यक्तीचे वर्तन प्रवर्तित होते त्याला प्रेरक असे म्हणतात. पुढचा प्रश्न, डॅडॅश या अमेरिकन मानसशास्त्रज्ञाने सर्वप्रथम स्वयं अध्ययनाच्या संकल्पनेचे प्रतिपादन केले. तर याचं उत्तर आहे कार्ल रॉजर्स यांनी. पुढचा प्रश्न, इतरांपर्यंत आपले विचार पोहोचवण्यासाठी कौशल्य डॅडॅश कौशल्य उपयुक्त आहे. तर याचं उत्तर आहे इतरांपर्यंत आपले विचार पोहोचवण्यासाठी लेखन कौशल्य उपयुक्त आहे. पुढचा प्रश्न, व्यक्तीचे अंतर्मुखी व बहिर्मुखी असे दोन गट डॅडॅश यांनी सुचविले. व्यक्तीचे अंतर्मुखी व बहिर्मुखी असे दोन गट कोणी सुचविले? तर याचं उत्तर आहे कार्ल यंग यांनी. कार्ल युंग. पुढचा प्रश्न, मानसशास्त्र हे मानवी मनाचे अनुभव मिश्रित वर्णनात्मक शास्त्र आहे. मानसशास्त्र हे मानवी मनाचे अनुभव मिश्रित वर्णनात्मक शास्त्र आहे ही व्याख्या कोणी केली? तर याचं उत्तर आहे मॅकडुगल यांनी. पुढचा प्रश्न, व्याख्यान पद्धती ही साधारणपणे कुमारावस्थेतील मुलांसाठी उपयुक्त आहे. हे विधान चूक की बरोबर ते सांगा. तर हे विधान बरोबर आहे. पुढचा प्रश्न, औपचारिक शिक्षण म्हणजे काय? तर याचं उत्तर आहे पूर्वनिर्धारित क्रमाने विशिष्ट दिशेने सुनियोजित परिस्थितीत अध्ययन करण्याच्या पद्धतीला औपचारिक शिक्षण म्हणतात. पूर्वनिर्धारित क्रमाने विशिष्ट दिशेने सुनियोजित परिस्थितीत अध्ययन करण्याच्या पद्धतीला औपचारिक शिक्षण असे म्हणतात. पुढचा प्रश्न, स्वप्रयत्नाने शिकणे हे अनौपचारिक शिक्षणामध्ये येते. हे विधान चूक की बरोबर ते सांगा. तर याचं उत्तर आहे हे विधान बरोबर आहे. स्वप्रयत्नाने शिकणे हे अनौपचारिक शिक्षणामध्येच येते. पुढचा प्रश्न, मनुष्यबळ विकास संकल्पना डॅडॅशमध्ये उदयास आली. मनुष्यबळ विकास संकल्पना डॅडॅशमध्ये उदयाला आली. तर याचं उत्तर आहे एकोणीसशे बहात्तरमध्ये. पुढचा प्रश्न, मानवी व मानवेतर साधन संपत्ती अधिक सुरक्षित ठेवण्यासाठी डॅडॅश आवश्यक आहे. तर याचं उत्तर आहे नियंत्रण आवश्यक आहे. पुढचा प्रश्न, अध्ययन ही डॅडॅश प्रक्रिया आहे. तर या अध्ययन ही कशी प्रक्रिया आहे? आजन्म प्रक्रिया आहे. पुढचा प्रश्न, अध्ययनविषयक नियम डॅडॅश यांनी मांडले. अध्ययनविषयक नियम कोणी मांडले? तर याचं उत्तर आहे थॉर्नडाईक यांनी. पुढचा प्रश्न, मुलांना सवयी जडण्यासाठी डॅडॅश पद्धतीचा वापर होतो. तर याचं उत्तर आहे मुलांना सवयी जडण्यासाठी प्रयत्न प्रमाद पद्धतीचा वापर होतो. अध्ययन व डॅडॅश या परस्परावलंबी प्रक्रिया आहेत.
तर याचं उत्तर आहे अध्ययन व अध्यापन या परस्परावलंबी प्रक्रिया आहेत. पुढचा प्रश्न, समान घटक उपपत्ती कोणी मांडली? समान घटक उपपत्ती. तर याचं उत्तर आहे थॉर्नडाईक यांनी मांडली समान घटक उपपत्ती. महत्त्वा महत्त्वाचा प्रश्न आहे. मर्मदृष्टीमूलक अध्ययनाचा सिद्धांत कोणी मांडला? मर्मदृष्टीमूलक अध्ययनाचा सिद्धांत कोणी मांडला? तर याचं उत्तर आहे कोहलर यांनी मांडला. पुढचा प्रश्न, रॉस यांच्या मते किशोरावस्थेत मेंदूची वाढ डॅश टक्के होते. तर याचं उत्तर आहे रॉस यांच्या मते किशोरावस्थेत मेंदूची वाढ त्र्याऐंशी टक्के होते. पुढचा प्रश्न, ज्या अध्ययनार्थीचा बुद्ध्यांक एकशे तीस पेक्षा जास्त असतो अशा मुलांना डॅश म्हणतात. तर याचं उत्तर आहे ज्या अध्ययनार्थीचा बुद्ध्यांक एकशे तीस पेक्षा जास्त असतो अशा मुलांना अलौकिक बुद्धिमत्ता असे म्हणतात. अध्ययन निष्पत्ती म्हणजे काय? तर याचं उत्तर आहे यशस्वी अध्यापन झाल्यानंतर ठरविलेली उद्दिष्टे साध्य झाल्यानंतर साध्य झाल्यानंतर विद्यार्थ्यांच्या वर्तनात घडून येणाऱ्या बदलाला अध्ययन निष्पत्ती असे म्हणतात. यशस्वी अध्यापन झाल्यानंतर ठरवलेली उद्दिष्टे साध्य झाल्यानंतर विद्यार्थ्यांच्या वर्तनात घडून येणाऱ्या बदलाला अध्ययन निष्पत्ती असे म्हणतात. पुढचा प्रश्न, चेतक व प्रतिक्रिया यांच्या पुनरावृत्तीमुळे प्रतिक्रियेला आलेले यांत्रिक रूप म्हणजे डॅश होय. तर याचं उत्तर आहे चेतक व प्रतिक्रिया यांच्या पुनरावृत्तीमुळे प्रतिक्रियेला आलेले यांत्रिक रूप म्हणजे सवय होय. शिक्षक व डॅश यांच्यात सतत आंतरक्रिया घडत असते. तर याचं उत्तर आहे शिक्षक व विद्यार्थी यांच्यात सतत आंतरक्रिया घडत असते. आंतरक्रिया म्हणजे काय? तर याचं उत्तर आहे बाह्य परिस्थिती व व्यक्ती यांच्यामध्ये होणारी प्रतिक्रिया म्हणजे आंतरक्रिया. बाह्य परिस्थिती व व्यक्ती यांच्यामध्ये होणारी प्रतिक्रिया म्हणजे आंतरक्रिया. पुढचा प्रश्न, क्रमान्वित अध्ययन हा डॅश अध्ययनाचा एक प्रकार आहे. तर याचं उत्तर आहे क्रमान्वित क्रमान्वित अध्ययन हा स्वयं अध्ययनाचा एक प्रकार आहे. पुढचा प्रश्न, डॅश अवस्थेस तणावाचा काळ म्हणतात. तर याचं उत्तर आहे किशोर अवस्थेस तणावाचा काळ म्हणतात. एकविसावे शतक हे मानसशास्त्राचे शतक मानले जाते. हे विधान चूक की बरोबर ते सांगा. तर याचं उत्तर आहे बरोबर आहे. एकविसावे शतक हे मानसशास्त्राचे शतक मानले जाते. पुढचा प्रश्न, कुमारावस्था ही डॅश ते डॅश वर्ष या दरम्यान असते. तर याचं उत्तर आहे चौदा ते एकवीस. पुढचा प्रश्न, अहवाल हा संदेशवहनाचा डॅश प्रकार आहे. तर याचं उत्तर आहे लेखी. अहवाल हा संदेशवहनाचा लेखी प्रकार आहे. पुढचा प्रश्न, स्वप्रयत्नांनी केलेले अध्ययन म्हणजे डॅश होय. तर याचं उत्तर आहे स्वप्रयत्नांनी केलेले अध्ययन म्हणजे स्वयं अध्ययन होय.
बालकाच्या सामाजिक जीवनाची शाश्वत पाठशाळा म्हणजे डॅडॅश होय. तर याचं उत्तर आहे बालकाच्या सामाजिक जीवनाची शाश्वत पाठशाळा म्हणजे कुटुंब होय. पुढचा प्रश्न, कोणत्या अवस्थेत मुलांचे स्वतंत्र गट पडू लागतात? तर याचं उत्तर आहे किशोरावस्थेत. डॅडॅश प्राप्त न झालेले विद्यार्थी मंदबुद्धीचे असतात. तर याचं उत्तर आहे परिपक्वता प्राप्त न झालेले विद्यार्थी मंदबुद्धीचे असतात. आदर्श मूल्यमापन डॅडॅश असते. तर याचं उत्तर आहे आदर्श मूल्यमापन हे वस्तुनिष्ठ असते. ज्या गोष्टी आपण प्रयत्नपूर्वक आठवतो त्याला डॅडॅश पातळी असे म्हणतात. तर याचं उत्तर आहे ज्या गोष्टी आपण प्रयत्नपूर्वक आठवतो त्याला उपबोधात्मक पातळी असे म्हणतात. पुढचा प्रश्न, सद्भावनांचा विकास करण्यासाठी विद्यार्थ्यांसमोर योग्य डॅडॅश ठेवावीत. तर याचं उत्तर आहे सद्भावनांचा विकास करण्यासाठी विद्यार्थ्यांसमोर योग्य आदर्श ठेवावीत. पुढचा प्रश्न, प्रज्ञाशोध घेऊन विद्यार्थ्यांना उत्तेजन देण्याची जबाबदारी डॅडॅशची आहे. प्रज्ञाशोध घेऊन विद्यार्थ्यांना प्रोत्साहन देण्याची जबाबदारी कोणाची आहे? तर याचं उत्तर आहे शाळेची आहे. स्वयं अध्ययनाचे प्रथम पुरस्कर्ते डॅडॅश होत. तर याचं उत्तर आहे कार्ल रॉजर्स. स्वयं अध्ययनाचे प्रथम पुरस्कर्ते कार्ल रॉजर्स हे होत. पुढचा प्रश्न, विषमलिंगी आकर्षण डॅडॅश अवस्थेचे महत्त्वाचे वैशिष्ट्य आहे. तर याचं उत्तर आहे विषमलिंगी आकर्षण हे किशोरावस्थेचे महत्त्वाचे वैशिष्ट्य आहे. पुढचा प्रश्न, डी ॲनिमा हा ग्रंथ कोणी लिहिला? तर याचं उत्तर आहे अरिस्टॉटल यांनी. तारुण्यावस्था ही डॅडॅश ते डॅडॅश या दरम्यान असते. तर याचं उत्तर आहे तारुण्यावस्था ही एकवीस ते चाळीस या दरम्यान असते. दूरचित्रवाणी हे डॅडॅश साधनाचे उदाहरण आहे. तर याचं उत्तर आहे दूरचित्रवाणी हे दृकश्राव्य साधनाचे उदाहरण आहे. पुढचा प्रश्न, डॅडॅश वाचन म्हणजे पाठ्य शांतपणे एकाग्रचित्ताने व मनातल्या मनात वाचणे. तर याचं उत्तर आहे मूक वाचन म्हणजे पाठ्य शांतपणे एकाग्रचित्ताने व मनातल्या मनात वाचणे म्हणजे मूक वाचन. पुढचा प्रश्न, कौमार्यावस्थेत मुलामुलींचा नवा जन्म होतो असे कोणी म्हटले आहे? तर याचं उत्तर आहे कौमार्यावस्थेत मुलामुलींचा नवा जन्म होतो असे स्टॅनले हॉल यांनी म्हटले आहे. पुढचा प्रश्न, व्यवस्थापन ही संज्ञा कोणत्या क्षेत्रातून आलेली आहे? व्यवस्थापन ही संज्ञा कोणत्या क्षेत्रातून आलेली आहे? तर याचं उत्तर आहे औद्योगिक क्षेत्रातून आलेली आहे. पुढचा प्रश्न, रिकाम्या जागा भरा, जोड्या लावा, एका वाक्यात उत्तरे द्या ही डॅडॅश प्रश्नांची उदाहरणे आहेत. तर याचं उत्तर आहे ही वस्तुनिष्ठ प्रश्नांची उदाहरणे आहेत. पुढचा प्रश्न, अध्ययनाचे ऋणसंक्रमण म्हणजे काय? तर याचं उत्तर आहे एका परिस्थितीत केलेल्या अध्ययनाचा दुसऱ्या परिस्थितीत करायच्या अध्ययनावर प्रतिकूल परिणाम होत असेल किंवा अध्ययनास अडथळा निर्माण होत असेल तर त्याला ऋणसंक्रमण असे म्हणतात.
एका परिस्थितीत केलेल्या अध्ययनाचा दुसऱ्या परिस्थितीत करायच्या अध्ययनावर प्रतिकूल परिणाम होत असेल किंवा अध्ययनास अडथळा होत असेल तर त्याला ऋणसंक्रमण म्हणतात. पुढचा प्रश्न, एबिंगहॉस नावाच्या जर्मन मानसशास्त्रज्ञाने अठराशे पंच्याऐंशीमध्ये डॅडॅश प्रक्रियेचा अभ्यास केला. तर याचं उत्तर आहे एबिंगहॉस नावाच्या जर्मन मानसशास्त्रज्ञाने अठराशे पंच्याऐंशीमध्ये विस्मरण प्रक्रियेचा अभ्यास केला. डॅडॅश म्हणजे समान विचार किंवा अनुभवाची अभिव्यक्ती होय. तर याचं उत्तर आहे कम्युनिकेशन म्हणजे समान विचार किंवा अनुभवाची अभिव्यक्ती होय. पुढचा प्रश्न, अध्ययन ही डॅडॅश विकासाची प्रक्रिया आहे. तर याचं उत्तर आहे अध्ययन ही व्यक्ती विकासाची प्रक्रिया आहे. पुढचा प्रश्न, फ्रीडम टू लर्न या ग्रंथाचे लेखन कोणी केले? तर याचं उत्तर आहे कार्ल रॉजर्स यांनी. सूक्ष्म ज्ञानकणांची तर्कशुद्ध रचना म्हणजे डॅडॅश अध्ययन हो होय. सूक्ष्म ज्ञानकणांची तर्कशुद्ध रचना म्हणजे डॅडॅश अध्ययन होय. तर याचं उत्तर आहे क्रमान्वित अध्ययन होय. डॅडॅश अवस्थेत शारीरिक बदलांमुळे मुले मुली गोंधळून जातात, एकलकोंडी बनतात व सामाजिक दांभिकता निर्मिती होते. तर याचं उत्तर आहे कुमार अवस्थेत शारीरिक बदलामुळे मुली मुली गोंधळून जातात, एकलकोंडी बनतात व त्यांच्यामध्ये सामाजिक दांभिकता निर्माण होते. पुढचा प्रश्न, आत्म्याचे शास्त्र ते मानसशास्त्र अशी व्याख्या कोणी केली? आत्म्याचे शास्त्र ते मानसशास्त्र अशी व्याख्या कोणी केली? तर याचं उत्तर आहे ॲरिस्टॉटल यांनी. पुढचा प्रश्न, अध्ययनकर्त्याचे अध्ययन व्हावे या उद्देशाने शिक्षणा शिक्षकाने केलेल्या कृती म्हणजे अध्यापन होय असे कोणी म्हटले? अध्ययनकर्त्याचे अध्ययन व्हावे या उद्देशाने शिक्षकाने केलेल्या कृती म्हणजे अध्यापन होय असे कोणी म्हटले? तर याचं उत्तर आहे शेफलर. शेफलर यांनी म्हटले आहे. पुढचा प्रश्न, डॅडॅश म्हणजे सामाजिक पर्यावरणात घडणाऱ्या व्यक्तीच्या वर्तनाची एकात्मता. तर याचं उत्तर आहे व्यक्तिमत्व म्हणजे सामाजिक पर्यावरणात घडणाऱ्या व्यक्तीच्या वर्तनाची एकात्मता होय. पुढचा प्रश्न, संप्रेषणाची सुरुवात करणाऱ्यास डॅडॅश म्हणतात आणि ज्यांच्यापर्यंत हे संदेशवहन होत असते त्यांना डॅडॅश असे म्हणतात. तर याचं उत्तर आहे संप्रेषणाची सुरुवात करणाऱ्यास प्रेषक असे म्हणतात आणि ज्यांच्यापर्यंत हे संदेशवहन होत असते त्यांना ग्राहक असे म्हणतात. पुढचा प्रश्न, संघटित प्रयत्नांच्या मुळाशी असलेली मूलभूत एकात्मक चलित रचना म्हणजे व्यवस्थापन होय ही व्याख्या कोणी केली? संघटित प्रयत्नांच्या मुळाशी असलेली मूलभूत एकात्मक चलित रचना म्हणजे व्यवस्थापन. तर याचं उत्तर आहे मॅकफेरलँड डाल्टन यांनी केली. मॅकफेरलँड डाल्टन.
शालेय व्यवस्थापन म्हणजे काय? तर याचं उत्तर आहे शालेय नियोजन व शालेय प्रशासन यांच्यामध्ये समाविष्ट असलेली रोजची कामे करण्यासाठी लागणारी यंत्रणा म्हणजे शालेय व्यवस्थापन होय. शालेय नियोजन व शालेय प्रशासन यांच्यामध्ये समाविष्ट असलेली रोजची कामे करण्यासाठी लागणारी यंत्रणा म्हणजे शालेय व्यवस्थापन. पुढचा प्रश्न, कोणतीही गोष्ट जाणून घेण्यासाठी मनाने केलेली धडपड म्हणजे अवधान हे होय असे कोणी म्हटले आहे? कोणतीही गोष्ट जाणून घेण्यासाठी मनाने केलेली धडपड म्हणजे अवधान असे कोणी म्हटले आहे? तर याचं उत्तर आहे टिचनेर यांनी म्हटले आहे. पुढचा प्रश्न, अध्ययनाचे धनसंक्रमण म्हणजे काय? तर याचं उत्तर आहे एका परिस्थितीत केलेल्या अध्ययनाचा दुसऱ्या परिस्थितीत करायच्या अध्ययनावर अनुकूल परिणाम होत असेल किंवा अध्ययनास सहाय्यक होत असेल तर त्याला धनसंक्रमण म्हणतात. पुढचा प्रश्न, व्यक्तिमत्वावर परिणाम करणाऱ्या बाह्य घटक कोणता? व्यक्तिमत्वावर परिणाम करणारा बाह्य घटक कोणता? तर याचं उत्तर आहे भौगोलिक परिस्थिती. पुढचा प्रश्न, सायकोलॉजी हा शब्द सायको आणि लोगस या दोन शब्दापासून तयार झाला आहे. हे विधान चूक की बरोबर ते सांगा. तर याचं उत्तर आहे हे विधान बरोबर आहे. सायकोलॉजी हा शब्द सायको आणि लोगस या दोन शब्दापासून तयार झाला आहे. पुढचा प्रश्न, अध्यापनात साध्य करायचे उद्दिष्ट अगोदरच निश्चित केले जातात. डॅडॅश अध्यापनात साध्य करायचे उद्दिष्ट अगोदरच निश्चित केले जातात. तर कोणत्या? प्रभावी अध्यापनात. पुढचा प्रश्न, गटचर्चा पद्धती म्हणजे काय? तर गटचर्चा पद्धती म्हणजे काय? तर गटचर्चा पद्धती म्हणजे विशिष्ट गटातील सर्व व्यक्तींची विषयाच्या आशयाचे विश्लेषण आणि मूल्यमापन करणे होय. पुढचा प्रश्न, डॅडॅश पद्धती म्हणजे कृती करून दाखवणे होय. तर याचं उत्तर आहे दिग्दर्शन पद्धती म्हणजे कृती करून दाखवणे. पुढचा प्रश्न, अनेक उदाहरणावरून नियम तयार करण्यासाठी अध्ययनाच्या डॅडॅश या सूत्राचा वापर करावा. तर याचं उत्तर आहे विशेषाकडून सामान्याकडे. विशेषाकडून सामान्याकडे या सूत्राचा वापर करावा. पुढचा प्रश्न, व्यक्तिमत्व म्हणजे सामाजिक परिस्थितीत घडणाऱ्या व्यक्तीच्या वर्तनाची गोळाबेरीज अशी व्याख्या कोणी केली? व्यक्तिमत्व म्हणजे सामाजिक परिस्थितीत घडणाऱ्या व्यक्तीच्या वर्तनाची गोळाबेरीज अशी व्याख्या कोणी केली? तर याचं उत्तर आहे किंबल यांनी केली. पुढचा प्रश्न, टिपा द्या, कारणे लिहा, थोडक्यात उत्तरे द्या या प्रकारचे प्रश्न म्हणजे डॅडॅश होय. तर या प्रकारचे प्रश्न लघुत्तरी प्रश्नामध्ये मोडतात. पुढचा प्रश्न, अभिरुची हे अवधानाचे डॅडॅश स्वरूप होय. तर याचं उत्तर आहे अभिरुची हे अवधानाचे सुप्त स्वरूप होय. पुढचा प्रश्न, स्मरण करणे हा स्वयं अध्ययनाच्या एस क्यू थ्री आर तंत्रातील डॅडॅशवा टप्पा आहे. तर याचं उत्तर आहे स्मरण करणे हा स्वयं अध्ययनाच्या एस क्यू थ्री आर तंत्रातील चौथा टप्पा आहे. उत्तरदायित्वाचे प्रमुख दोन घटक कोणते?
तर याचं उत्तर आहे कार्यक्षमता व कार्याची फलश्रुती. पुढचा प्रश्न, उपयोजित विचार म्हणजे बुद्धिमत्ता अशी व्याख्या कोणी केली? तर याचं उत्तर आहे ॲडम्स यांनी केली. पुढचा प्रश्न, कार्ल रॉजर्स यांनी स्वयं अध्ययनाची संकल्पना कोणत्या ग्रंथात मांडली? तर याचं उत्तर आहे Freedom to Learn. Carl Rogers यांनी स्वयं अध्ययनाची संकल्पना फ्रीडम टू लर्न या ग्रंथात मांडली. पुढचा प्रश्न, प्रयत्न प्रमाद पद्धतीचे स्पष्टीकरण डॅशने केले. तर याचं उत्तर आहे थॉर्नडाईकने केले. समायोजन म्हणजे काय? तर याचं उत्तर आहे परिस्थितीशी जुळवून घेणे म्हणजे समायोजन होय. पुढचा प्रश्न, स्वसंकल्पना म्हणजे काय? तर याचं उत्तर आहे स्वतः स्वतःची ओळख करून घेणे, स्वतःबद्दलची जाणीव करून घेणे म्हणजेच स्वसंकल्पना होय. पुढचा प्रश्न, अठराशे एकोणऐंशी मध्ये विल्यम हुंट यांनी जर्मनीतील कोणत्या विद्यापीठात पहिली मानसशास्त्राची प्रयोगशाळा सुरू केली, ज्यामुळे मानसशास्त्र हे बोधावस्थेचे शास्त्र बनले? तर याचं उत्तर आहे लाईपझिग विद्यापीठ. पुढचा प्रश्न, अध्यापन प्रतिमानाचे जनक असे कोणास म्हटले जाते? तर याचं उत्तर आहे डॉक्टर ब्रूस जॉईस. अध्यापन प्रतिमानाचे जनक असे डॉक्टर ब्रूस जॉईस यास म्हटले जाते. पुढचा प्रश्न, डॅश हे समाज परिवर्तनाचे साधन आहे. तर याचं उत्तर आहे शिक्षण हे समाज परिवर्तनाचे साधन आहे. भाषा कौशल्यातील अंतिम कौशल्य डॅश होय. तर याचं उत्तर आहे भाषा कौशल्यातील अंतिम कौशल्य लेखन आहे. पुढचा प्रश्न, अभ्यासपूरक कार्यक्रमाचे सामाजिक जीवनातील महत्त्व कोणत्या आयोगाने सांगितले आहे? तर याचं उत्तर आहे माध्यमिक शिक्षण आयोगाने. अभ्यासपूरक कार्यक्रमाचे सामाजिक जीवनातील महत्त्व माध्यमिक शिक्षण आयोगाने सांगितले आहे. पुढचा प्रश्न, वर्ग व्यवस्थापन हे एक डॅश आहे. तर याचं उत्तर आहे वर्ग व्यवस्थापन हे एक कला व शास्त्र आहे. पूर्वानुभवाच्या आधारे नैसर्गिक कल सुधारण्याची क्षमता म्हणजे बुद्धी अशी व्याख्या कोणी केली? तर याचं उत्तर आहे मॅकडुगल यांनी केली. पूर्वानुभवाच्या आधारे नैसर्गिक कल सुधारण्याची क्षमता म्हणजे बुद्धी अशी व्याख्या मॅकडुगल यांनी केली. पुढचा प्रश्न, श्रवण हे डॅश स्वरूपाचे कौशल्य आहे. तर श्रवण हे ग्राहक स्वरूपाचे कौशल्य आहे. डॅशद्वारा व्यक्ती सतत ज्ञान संपादन करीत राहते. तर याचं उत्तर आहे स्वयं अध्ययनाद्वारा. पुढचा प्रश्न, बहिर्मुखी म्हणजे काय? तर मनाने कणखर असणाऱ्या व्यक्तीस बहिर्मुखी असे संबोधले जाते. मनाने कणखर असणाऱ्या व्यक्तीस बहिर्मुखी असे संबोधले जाते. पुढचा प्रश्न, कोणत्या मानसशास्त्रज्ञाने बारा मूळ गुणपुंज निश्चित केले? कोणत्या मानसशास्त्रज्ञाने बारा मूळ गुणपुंज निश्चित केले? तर याचं उत्तर आहे कॅटेल. मानवी वर्तनाचे शास्त्र ते मानसशास्त्र.
ही व्याख्या कोणी केली? तर याचं उत्तर आहे वॅटसन. पुढचा प्रश्न, अध्यापन प्रतिमान म्हणजे काय? तर अध्यापनाचे प्रतिमान म्हणजे एक प्रकारचे नियोजन किंवा नमुना होय. पुढचा प्रश्न, व्यक्तिमत्वात चारित्र्य संपन्नता हा सर्वश्रेष्ठ गुण आहे, हे विधान चूक की बरोबर ते सांगा. व्यक्तिमत्वात चारित्र्य संपन्नता हा सर्वश्रेष्ठ गुण आहे, हे विधान चूक की बरोबर ते सांगा. तर याचं उत्तर आहे हे विधान बरोबर आहे.